पाथर्डी तालुक्यातील तिसगाव, तीस वेसींचं शहर अर्थातच तिसगाव, आजूबाजूच्या तीस ते चाळीस गावांची मोठी बाजारपेठ. याच तिसगावच्या बाजारपेठेत महावीर चौकात कापड व्यवसायात भरारी घेतलेल्या नारंग कलेक्शनने यावर्षी पावसाळ्यानिमित्त खास ग्राहकांच्या आग्रहास्तव सुटिंग शर्टिंग साड्या आणि रेडीमेडच्या विक्रीसाठी भव्य मान्सून धमाका सेल सुरू केल्याने तिसगाव येथील नारंग कलेक्शन सध्या सुटिंग शर्टिंग साड्या आणि रेडीमेडच्या खरेदीसाठी सध्या तिसगाव परिसरातील ग्राहकांनी खरेदीसाठी नारंग कलेक्शनला तिसगावमध्ये प्रथम पसंती दिली आहे. नारंग कलेक्शन तिसगाव मधील मान्सून धमाका सेलमुळे सुटिंग शर्टिंग रेडीमेड आणि साड्यांच्या खरेदीवर भरघोस सूट मिळत असल्याने ग्राहकांनी समाधान व्यक्त केले आहे. नारंग कलेक्शन तिसगाव मधील मान्सून धमाका सेल म्हणजे खरेदीदारांसाठी मेजवानीच असल्याचे यावेळी ग्राहकांनी सांगितले.
एरवी आपल्याला एक हजार म एक हजारमध्ये जी साडी भेटते ती आज एक हजारामध्ये तीन साड्या काठापदराच्या चांगल्या सुंदर भेटू राहिलेल्या आहेत. त्या सर्व महिलांनी बघून घेऊन जाव्यात. मी पण इथे येऊन खरेदी केलेली आहे आणि इतर महिलांनी पण इथे येऊन साड्या बघून खरेदी करून जावे. आणि इतर पण कपडे जे मुलांसाठी टी शर्ट, डेली वापरायचे जे टी शर्ट पॅन्ट आहेत त्या पण खूप सुंदर सेल लागलेलं आहे, त्या पण बघून घेऊन जाव्यात इतर महिलांनी. नारंग कलेक्शनमधल्या जे मान्सून धमाका आहे ते महिलांसाठी आणि आमच्यासाठी मेजवानीच आहे.
मी चौकामध्ये एक बोर्ड वाचला की नारंग कलेक्शन, आणि त्या ठिकाणी गेले असता एक लक्षात आलं की मान्सून धमाका त्या ठिकाणी चालू आहे आणि त्यामध्ये जे टी शर्ट आहेत ते साडेतीनशे रुपयामध्ये दोन मिळतात आणि साड्या ज्या आहेत त्या आपल्याला एक हजार रुपयामध्ये तीन साड्या मिळतात. म्हणजे असा सेल त्या ठिकाणी अगदी सुंदर प्रकार त्या ठिकाणी चालतो. आम्ही मित्रासहित बरेच जण या ठिकाणी खरेदीला आलो होतो. अगदी आनंदी झालो, अचंबित झालो की एवढ्या कमी दरामध्ये आपल्याला या ठिकाणी सुविधा मिळते आणि मटेरियल मिळते आणि अगदी सुंदर आणि आकर्षक मटेरियल या ठिकाणी आपल्याला मिळते. पण आपल्या खिशाला परवडेल असं या ठिकाणी नारंग कलेक्शनला आपण एक व्हिजिट दिली पाहिजे आणि त्या ठिकाणी आपण त्या जे कापड आहे, ते टी शर्ट आहेत, ज्या साड्या आहेत, आपल्याला जे दैनंदिन लागते घालण्यासाठी ते आपला जो म्हणजे पोशाख आहे तो आपण या ठिकाणी खरोखर खरेदी करून गेलं पाहिजे आणि शंभर टक्के इथून खरेदी केली पाहिजे हे मी आवाहन करेल.
तिसगाव येथील नारंग कलेक्शनचा बोर्ड वाचला आणि ते मान्सून सेल धमाका बघून दुकानामध्ये आलो, पण ते दुकान नसून मोठा मॉल असल्यासारखा वाटला. आणि जे हजार सातशे आठशे रुपयाचं जे शर्ट आहे ते आज आपल्याला दोनशे पन्नास रुपयाला मिळत आहे आणि कपड्याची पण क्वालिटी एकदम चांगली आहे. तर मी हे सांगू इच्छितो की ग्राहकांना की एकदा अवश्य भेट देऊन सेलचा मनमुराद आनंद लुटा की जेणेकरून आपल्या पैशाची पण बचत होईल आणि चांगल्या क्वालिटीचे आपल्याला कपडे पण मिळतील.
मान्सून धमाका सेलमुळे कपड्यांच्या विक्रीचे दर मोठ्या प्रमाणावर कमी केल्याने ग्राहकांनी मनसोक्त कमी किमतीत दर्जेदार कपडे खरेदी करण्यासाठी तिसगाव येथील नारंग कलेक्शनला भेट देण्याचे आवाहन यावेळी नारंग कलेक्शन तिसगावचे संचालक नितीन नारंग यांनी केले.
आपल्या महावीर चौकात तिसगावमध्ये नारंग कलेक्शन हे आपलं कापड दुकान आहे आणि इथं मान्सून भव्य मान्सून सेल फक्त पाऊस काळाकरता लावल्या आला आहे, ते पण लिमिटेड कालावधीसाठी. जी आपण रेग्युलरमध्ये तीनशे रुपयाला साडी देतो ती आज फक्त दोनशे रुपयाला साडी आहे आणि ज्या सहाशे पन्नास रुपयाची साडी आहे ती आज फक्त तुम्हाला इथं तीनशे रुपयात साडी भेटणार आहे. तसंच जी हा काठपदर साडी आपण हजार रुपये आठशे रुपयाला विकतो ती आज हजार रुपयात तीन साड्या भेटत आहेत. बाकी आपल्याकडं रूपम, मंगलम, श्रीवल्ली सारे साड्यांवर चांगली चांगली स्कीम आहे. तसेच शर्ट्स, टी शर्ट्सला पण सुद्धा स्कीम आहे. जे शर्ट्स पाचशे, सहाशे, आठशे रुपयाचे आहेत त्यांना फक्त आत्ता ह्या कालावधीत फक्त अडीचशे रुपयाला शर्ट भेटणार आहे. तसंच जे टी शर्ट्स आपण तीनशे अडीचशे रुपयाला खरेदी करतो ते टी शर्ट आज फक्त साडेतीनशे रुपयात दोन टी शर्ट भेटणार आहेत. हे लिमिटेड पिरियड्स, लिमिटेड ऑफर आहे. आपले सर्व बंधू भगिनींना आव्हान आहे की कृ कृपया करून आमच्या दुकानाला व्हिजिट करावी आणि जास्तीत जास्त त्याचा फायदा घ्यावा.
ऐन पावसाळ्यात सर्वच वस्तूंच्या किमती गगनाला भिडलेल्या असताना नारंग कलेक्शन तिसगावने मान्सून धमाका सेलच्या माध्यमातून अत्यंत कमी किमतीत दर्जेदार कापड उपलब्ध करून दिल्याने ग्राहकात समाधानाचे वातावरण पसरले आहे. त्यामुळे स्वस्त किमतीत दर्जेदार कपडे खरेदी करण्याचा आपण विचार करत असाल तर एकदा तिसगाव येथील महावीर चौकात जाऊन नितीन नारंग यांच्या नारंग कलेक्शनला भेट देऊन कपडे खरेदी करा, म्हणजेच आपले स्वस्त किमतीत दर्जेदार कपडे खरेदी करण्याचे स्वप्न पूर्ण होईल हे नक्की. महावीर चौक तिसगाव येथून प्रतिनिधी कृष्णा लवांडेसह Jindagi News नेटवर्क, त्रिभुवनवाडी, पाथर्डी. शैक्षणिक, सामाजिक, राजकीय घडामोडींचे आपले हक्काचे व्यासपीठ, सत्य आणि परखड बातम्यांसाठी जिंदगी न्यूज नेटवर्क.